नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण Breakfast recip पाहणार आहोत. नाश्त्यासाठी मटार पोहे करणार आहोत. एकदम मस्त आणि पटकन झटपट होणारी अशी रेसिपी आहे. मटार पोहे आपण बनवणार आहोत आज, आज आपण. तर चला आपण त्याची तयारी सुरू करूया. मटार पोहे बनवत आहोत आपण. मटार पोहे बनवण्यासाठी मी ते एक वाटी जाडे पोहे घेतलेले आहेत. आपण जे कांदा पोहेला घेतो तेच पोहे आहेत, हे जाडे पोहे आहेत. एक वाटी पोहे आहेत हे. आता आपण हे पाणी घालूया आपण याच्यामध्ये आणि हे धुवून घेऊया स्वच्छ. एक दोन वेळा मी धुवून घेणार आहे आणि यातलं पूर्ण पाणी काढून टाकणार आहे, कारण ह्याच्यामध्ये थोडेसे ना पोह्यामध्ये थोडासा घाण वगैरे असते, ते धुवून जाते मग. आणि आपण हे दोन वेळा धुवून घेणार आहोत आणि यातलं पूर्ण पाणी काढून टाकणार आहोत. आता हे मी पोहे दोन वेळा धुवून घेतलेले आहेत आणि यातलं पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. हे आता मी असे परस हे करून ठेवते, हाताने खोलून ठेवते. Breakfast recip बनवत आहोत आपण नाश्त्यासाठी मटार पोहे. आता आपण पोहे साईडला ठेवूया पाच मिनिट आणि आपण फोडणी घालून घेऊया तोपर्यंत. गॅसवर इथे कढई ठेवली आहे गरम करायला. आपण आता फोडणी घालून घेणार आहोत. तेल टाकते मी फोडणीसाठी. आपली कढई चांगली गरम झालेली आहे, त्यामुळे तेल पण चांगलं पटकन गरम होईल. आता याच्यामध्ये मी थोडीशी मोहरी घालत आहे. मोहरी चांगली तडतडली की आपण मग कांदा वगैरे घालू याच्यामध्ये. मोहरी चांगली तडतडली आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालत आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन चिरून, तिखटवाली मिरची आहे त्यामुळे दोनच घेतल्या आहेत, त्या पण घालणार आहे. आणि कढीपत्त्याची पानं आहेत सात आठ, ती घालणार आहे. आता हे आपण चांगलं परतून घेऊया आणि कांदा थोडा मऊ होईपर्यंत आपण फो कांदा परतून घेऊया तेलामध्ये. आपण याच्यामध्येच हे जे वाटाणे घेतले होते ते घालणार आहोत फोडणीमध्ये, ते पण चांगले फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. कांद्याबरोबरच वाटाणेसुद्धा चांगले फ्राय होऊन जातील आणि त्यांना थोडी चव पण येईल मग. आणि कांदा आणि वाटाणे एकदम आपण फ्राय करून घेणार आहोत. आता हे दोन मिनटं चांगलं परतून घेऊया तेलावर.
इथे आपले कांद्याबरोबर मटार पण चांगले फ्राय झालेले आहेत. दोन मिनटं मी चांगले परतून घेते यांना तेलावर. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत. आणि जे पोहे आपण धुवून ठेवले होते ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा आहे. हे खोलून टाकणार टाकलेले आहेत मी आधीच. आता हे दोन मिनटं आपण चांगले परतून घेणार आहोत. आधी पोहे धुतले की त्यांना हातानेच खोलून टाकायचे, तसेच ठेवून द्यायचे नाहीत शक्यतो, कारण नाही तर मग गुठळ्या होतात. खोलले की मग त्यांच्या गुठळ्या होत नाहीत. आता पोहे आपण चांगले परतून घेऊया आधी फोडणीमध्ये. एक मिनिट चांगले परतून घेऊया, म्हणजे खाली चिकटणार नाहीत ते. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे मी, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, जास्त मीठ नाही टाकायचं पोह्यांमध्ये. थोडीशी साखर टाकणार आहे, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही टाकू शकता. मी थोडीशीच टाकणार आहे, जास्त नाही टाकणार आहे. थोडीशीच टाकली मी साखर. पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊया. आता दोन मिनटं दोन मिनटं पण गरज नाही, एक मिनिट झाकण मारून ठेवणार आहे मी याला, जेणेकरून पोहे चांगले शिजले जातील वाफेवर. याच्यावर मी झाकण ठेवत आहे, एक मिनिट झाकण ठेवणार आहे, वाफेवर शिजवणार आहे त्यांना जरा पोह्यांना. आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. इथे एक मिनिट झालं आहे, एक मिनिट नंतर मी झाकण काढते.
एक मिनिट आपण पोहे वाफेवर चांगले जरा शिजवून घेतले, म्हणजे पोह्यांमधला कच्चेपणा राहत नाही. आता याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालणार आहे आणि ओला नारळ आहे किसलेला तो पण घालणार आहे. पुन्हा एकदा मी परतून घेणार आहे आता हे. आणि आपले हे मटार पोहे आता तयार झालेले आहेत. एकदम सोपे आणि पटकन, आणि मटार असल्यामुळे ते खूप छान लागतात खायला. मटार तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे, खूप छान लागतात. आता आपण हे सर्व करूया, एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. आपले हे मटार पोहे आता रेडी झालेले आहेत नाश्त्यासाठी. एकदम मस्त अशी डिश आहे. कांदे पोहे तर आपण खातो, पण मटार पोहे जरा करून बघा, मस्त लागतात. यावर आपण थोडीशी अजून चव वाढवण्यासाठी थोडी बारीक शेव आहे ती घालूया. वरून थोडीशी बारीक शेव घालते मी. आणि आपले हे मटार पोहे आता रेडी झालेले आहेत. एकदम मस्त आणि पटकन होणारे असे मटार पोहे आहेत. मटार परत बोलते, मटार तेलामध्ये फ्राय केल्यामुळे ते खूप छान लागतात. आणि आपले मटार पोहे ब्रेकफास्टसाठी, नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी मटार पोहे आपले रेडी झालेले आहेत. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.